नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने महिला दिनानिमित्त ग्रामीण रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पीरपाशा पिरजादे पाटील, प्रगतशील शेतकरी शिवानंद बिराजदार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र बनसोडे, डॉक्टर सतीश बिराजदार, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सदस्य स्वामीराव गायकवाड, पत्रकार राजेश जगताप, फकीरा दलाचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबा पारखे, जगन्नाथ ढगे, विश्वनाथ चव्हाण, अजित राठोड, सिद्धाराम गंगोंडा, गुराप्पा गंगोंडा, अशफाक मुल्ला, सिद्धू पुजारी, अनिल इंगळे, इराण्णा चिंचीगोडे, गंगाराम राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. लोकनेते स्वर्गीय वहीदबाशा पाटील प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीने ग्रामीण रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांचा फेटा बांधून शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सुप्रिया कसबे, पायल वानखेडे, मनीषा सलगर, निकिती पुजारी, सुरेखा वर्दे, नागम्मा नंदे, ललिता चिंचोरे, हरणाबाई बंदपट्टे, सरस्वती तळभंडारे, गीता चिंचोळकर, जानकी कामाटी, वंदना जाधव, संजीवनी सूर्यवंशी आदींचा सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर अशोक राठोड, ज्योतिबा पारखे व उपस्थित महिला सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अक्कलकोट येथे माननीय श्री पीरपाशा पिरजादे साहेब आणि बिराजदार sir, Parkhe sir, Jagtap sir, Chavan sir, Appa Gaikwad sir, Rathod sir, तुमचा सत्कार करायचा त्यांनी ॲक्च्युली मला शनिवारीच ठरवलं होतं, पण शनिवारी मी नव्हतो. सर काय म्हणले, डॉक्टर तुम्ही असल्यावरच आपण तो कार्यक्रम घेऊ, आणि म्हणून मग आजचा दिवस आपण ठरवला, सोमवारी ठेवू. पण सकाळी संख्या खूपच कमी होती, म्हणून सगळ्यांना बोलवणं आलं. मी एकच सांगतो की जास्त मला म्हणजे आता स्त्रीच्याबद्दल बोलायचं म्हटल्यावर जास्त मी इमोशनल होत जाईल परत परत, त्यामुळे थोडक्यातच संपवतो. खरं तर स्त्री म्हणजे आपण पारखे सर जसं म्हणले की बाबा सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर त्याग कोण करत असेल तर ती स्त्रीच करत असते. इव्हन सती जाण्यापर्यंत जर स्त्रीला त्याग करावा लागतो तर अशीच एक माझ्या आयुष्यामधली एक स्त्री म्हणजे माझी आई. तिनं ही अगदी लहानपणापासून त्यागच करत आली. ती माझ्यासाठी सर्वात पूजनीय आहे. जर ती नसली असती तर मी ह्या जीवनात तर नसतोच, पण इवन मी डॉक्टर पण झालो नसतो. कारण त्यावेळेसची परिस्थिती अशी नव्हती की बाबा आमची, की बाबा आपण MBBSला जाऊ. त्यावेळेस 12,000 रुपये फी होती MBBSला. जरी गव्हर्नमेंट असलं तर तिनं ते तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा विकलं होतं. म्हणजे त्यांनी त्याच्या नवऱ्याची पण पर्वा केली नाही, माझ्या मुलाला MBBSला घालायचं आहे म्हणून. म्हणून ती एक त्याग खूप मोठा आहे. त्यामुळं मी आज